नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे लोणंदमध्ये. लोणंदचा हा बाजार आहे. अं, आजी, लाडक्या बहिणीचे किती पैसे आले?
आम्हाला आलंच नाही बाबा, मला नाही आलं तर काय सांगू मी.
सुनाला बहिणीला?
सुनाला कोणाला तो आलं का नाही? सुन सांगते का आपल्याला?
बर,
म्हाताऱ्या माणसाचं लय हालायचं हो.
तुम्हाला पैसे दिले नाहीत गव्हर्नमेंटने?
कोणाला?
वय किती तुमचं?
माझं वय सत्तर असेल.
सत्तर.
हा.
मग ते म्हाताऱ्या माणसांचे तरी आले असतील की वयोश्री योजनेचे?
नाही नाही न काय नाही आलं.
ते बी नाही आले? कुठलं गाव तुमचं?
खेड, खंडाळा तालुका.
बर, म्हणजे waai मतदारसंघात.
हा.
बर, मग हे आमदार माहित आहेत का कोण आहेत?
नाही माहिती बाई आपल्याला काय नाही.
नाही माहित. आमदार हे तुम्हाला पैसे वगैरे द्यायला, योजना द्यायला, फॉर्म भरायला वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे येत नाहीत होय?
येतात की गावातले आमचे येतात.
टगे वय
हा, गावातले येतात की.
कशासाठी येतात?
ते आता आपल्याला म्हाताऱ्या माणसाला कोण सांगणार आहे हो?
बर, मग ते येतात कशासाठी?
हो, येतेच आपलं काय त्यांचं काय काम असेल ते आपल्याला कोण कळून देणार आहे का?
बर, अच्छा, म्हणजे आमदार येतात त्यांच्या टग्यांना भेटायला.
हा.
बर, तुमच्या म्हाताऱ्या माणसाकडे कोणी येत नाही?
न कोण येते म्हाताऱ्या माणसाला?
मत मागायला येतात का हो?
हा, मग काय, मग उचलून नेतात आम्हाला. चाला येत नाही जरी म्हणतात गाडीवर बसा, बसा गाडीवर.
बर बर, आणि अशी तब्येत बिघडली वगैरे तर गाडी देतात का मग?
हो. मग कशाला गाडीवर? मग नाही गाडी, मग कुठले.
अच्छा, मग काय हे आता तुम्ही एवढं वय झालंय सत्तर, आणि हे तुम्ही कोथिंबीर आणली, त्याच्यानंतर मिरची, मुळे, एवढं वजन उचललं कसं तुम्ही?
हा. ही आणलंय ही ही ती कशी बरोबर ही माझ्या लेकाने आणून दिलं इथं.
बर, मग तुम्ही विकायला बसला.
हा हा.
आपण आता ह्या वयात तुम्हाला हे असं विकावं लागतंय, पण हे विकून तरी चार पैसे येत आहेत का? परवडतंय का हे? याला दर परवडतोय का?
मग आता काय करायचं, नाही परवडून परवड आपले दहा रुपये,
किती दर आहे कोथिंबीरीला आणि ह्याला मिरचीला आणि मुळ्याला?
मिरची वीस रुपये पावशेर, मुळा बी जातो झाला एक पाचला एक, पाच रुपयाला एक.
परवडतंय का दिवसभर एवढं थांब
कशाचं परवडतंय, पण आता आपल्या शेतीत आलंय ते आपल्याला कसं तरी खपवायलाच पाहिजे का नाही?
विकलं पाहिजे.
हा, पिकलंय ते विकलंच पाहिजे की.
बर बर, पण तुम्हाला असं वाटतं का हे जे सरकार आहेत, मंत्री संत्री आमदार हे लोकांच्या काहीतरी भल्याचं करतायत?
हो, भलेच करीत असतील तर कसं का का- केल्याशिवाय राहील, करीत असतील की.
हा, मग तुमच्यापर्यंत काय पोहोचलं?
आमच्यापर्यंत काहीच नाही, म्हाताऱ्या माणसापाशी काहीच नाही.
मग कसं म्हणताय तुम्ही भलं करताय ते काय?
ती तरण्या माणसांचं का आपलं?
म्हणजे ज्यांची तंगडी चांगली आहे त्यांच्यासाठी.
हा हा
आता मला सांगा, तुमच्या मा तुमच्यासारख्या म्हातारी बाईला लाडक्या बहिणीचे पैसे नाहीत आले, पण ज्या तरण्या महिला आहेत नोकरीला जातात वगैरे त्यांना आणखी दीड हजार रुपये दिलेत आणि तुम्हाला नाहीत.
हा, आम्हाला नाही.
आता हे कसं वाटतंय?
हे हे म्हणजे काय, आम्हाला हजार तरी द्यावा का नाही म्हाताऱ्या माणसांना?
बरोबर आहे.
हाय का? हा
हा हा,
नवा सांगते त्यांना दीड दिले तर आपल्याला या- एक हजार तरी द्यावा.
बरोबर.
हा.
बर, हा, आता ह्या लाडक्या बहिणीकडे आपण येऊया. हा हा, इकडं दुसऱ्या लाडक्या बहीण आहेत. हा बर, आता हा मावशी, तुमचं नाव सांगा. हे आप- येणार आपल्या चॅनलला, लय भारी चॅनल, लय भारी न्यूज. हा, तर अं, तुमचं गाव कुठलं?
कवटीखेड. आम्ही एकाच गावचं आहे.
एकाच गावचे. बर, तर अं, तुम्हाला आले का पैसे?
नाही.
अहो, नेमके म्हाताऱ्यालाच ठेवले सगळे. सगळीकडे मी फिरतोय, सगळ्या म्हाताऱ्या बायकांना लाडक्या बहिणीचे पैसेच नाहीत आले आणि तरण्या महिलांना येत आहेत.
येतात.
म्हणजे हा हे कसलं सरकार?
बघा की सरकार कसलं आहे ते.
हा
कसलं आहे सरकार बघा, तुम्हीच बघा.
बर, मग आत- मग मला काय म्हणायचंय, ह्याला तरी भरपूर दर देत असेल ना?
हा? ह्याला काय आता ही सुना काढून देतात, त्या लाडक्या बहिणी काढून देतात, आम्हाला काय होतंय का काढायचं?
बर, अच्छा, म्हणजे ज्यांना दीड हजार बस मिळते ते घरात बसतात आणि ज्यांना मिळत नाही तिकडे इकडे पाठवतात.
हा. <laughs> हो.
हा बर, तर अं, मग ह्याला अं, ह्याला काय दर आहे?
हम्म. त्याला ग दर आहे पाच रुपये, दहा रुपये.
बर, आमदार कोण आहेत तुमचे?
हम्म. हम्म?
आमदार
आमदार आता काय मला एवढं माहिती आहे.
माहित नाही वे. ते makarand patil नाव ऐकले का?
हाय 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 साता हाय.
नाव ऐकले? अहो ते अं, शरद पवारांबरोबर होते, त्यांना सोडलं आणि ते अजित पवारांबरोबर गेले. खोके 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 म्हणजे एक कोटी, असे पन्नास खोके, <laughs> त्यांना पन्नास खोके टोपण नाव पडले. तर ते अशा पन्नास खोक्यातलं काय तुम्हाला काय असं थेंब बिंब काहीतरी पडला का एखादा तरी?
नाही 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 पडला, नाही पडला.
मग मग
हा, तुम्हाला पडलाय का बघा आधी.
नाही, आम्हाला कशाला, आम्ही पत्रकार आहे ना, आम्हाला कशाला. <laughs> हा, तर आ
नाही पडला आमच्याकडे.
बर, मग आता हे राजकीय नेता असं करतात की अं, कुठे जातात, एका पक्षात निवडून येतात, दुसरीकडे पळून जातात, हे बरं आहे का?
बरं आहे की त्यांना पण.
पळून जाणार आहे.
हो, त्यांना पटतंय मग पळत्यात ती कोणीकडे. हा, हो.
अहो थांबा की, डिस्टर्ब करू नका. हा, तर मग अं, हे तुम्हाला ह्या शेतमालाला तरी चांगले पैसे देत आहेत का?
नाही देत, नाही देत, नाही देत.
हा अच्छा, कसं?
हा?
अहो अहो डिस्टर्ब करू नका ना अहो. हा
नाही देत, नाही देत.
हा नाही म्हणजे दर शेतमालाला दर वगैरे पुढे.
सरकार कुठलं पैसे देत आम्ही? अहो, आम्ही एक किलो पेरलं तर दहा पेंड्या निघतात, म्हणजे लय झालं का ते दर?
हो,
लय झाला का दर ते?
महागाई कशी वाटते?
महागाई मग थोडं असल्यावर शर्ट आला की महागाई होती.
अच्छा,
हा, पावसाने गेलं की महाग होत आणि लगेच बोबाटा होतोय, शेतकरी लय महाग विकतोय.
नाही शेतमालाचं नाही, दुसरं महागाई म्हणजे सिलेंडर वगैरे असं विचारतोय.
आणि किराणा दुकान मग ती सरकारकडून मिळतंय, ती महागच आहे की.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांकडून घ्यायचं ते स्वस्त, शेतकऱ्यांकडून घ्यायचं ते स्वस्त आणि सरकार देणार ते महाग.
हा हा, स्वस्त महाग.
बर, म्हणजे सरकार बरं वाटतंय का eknath shinde?
<laughs> नाही ना बरं वाटत, नाही वाटत, नाही बरं वाटत, पण काय करायचं?
मग आता इलेक्शन जवळ आले वीस तारखेला, मग
हा, मग द्या की पैसे आम्हाला, म्हणजे मत देतो आम्ही.
अच्छा, तुम्ही पैशावर मत देता वय?
<laughs> आम्हाला दिलंच नाही अजून पर्यंत एकदा बी.
अजून मतदानाला देतील की आता, आमचा काही संबंध नाही त्याच्याशी.
हा, बरं देत्या.
ठीक आहे, धन्यवाद.